साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. त्यात त्यांनी तमिळ मुलीचे भावविश्व रेखाटले. आशाताईंना संगीताची खूप आवड आहे. त्यांनी आयुष्यात मोठ्या व एकत्रित कुटुंबात गेले. त्यामुळे असले तरी पण त्यांनी त्यांची ही जी कादंबरी आहे स्त्रियांची घुमट असे कथांमधून त्यांनी समर्थपणे मांडलेली आहे. ही कादंबरी मैथिली नावाच्या मुलीची आहे. याच्यामध्ये मैथिली ही कथानक आहे. याच्यामध्ये तिचं पूर्ण आयुष्य सांगितलेलं आहे. तिनं आयुष्यामध्ये जे काय केलं, शिक्षण वगैरे, संघर्ष, या सगळ्या गोष्टी या कादंबरीत सांगण्यात आलेल्या आहे. मैथिलीची आई वडील हे वेगवेगळ्या धर्माचे होते. पुढे झालं त्यांचे लग्न झाले आणि मैथिली छोटी असताना तिच्या वडिलांचा मृत्यू झाला. पुढे चालून ती आईच्या सोबत राहिली. काही काळानंतर तिच्या आईचा बी मृत्यू झाला. मैथिली ही कडलूर या गावात तमिळ ख्रिश्चन संस संस्कारात तिचे बालपण घडले. आईच्या मृत्यूनंतर मात्र तिच्या आत्याने तिची देखभाल केली व तिचे स्वप्न जे तिनं मारून टाकले होते ते जागे केले. पुढे चालून तिनं तिच्या स्वप्नाला सुरुवात केली. दहावीनंतर तिनं बऱ्याच शिक्षण घेतले, पण त्या शिक्षणामध्ये तिला खूप अडचणी आल्या. त्या अडचणी तिनं पार करत शिक्षणासोबत तिनं नोकरी पण केली. मग ती लायब्ररीत असो, कोणाच्या घरी असो, या सगळ्या नोकऱ्या वगैरे करून तिनं तिचे शिक्षण पूर्ण केले. त्याच्यानंतर तिचे लग्न झाले. तिचे लग्न एक अशा माणसासोबत झाले जे तिचा आणि त्यांचा स्वभाव दोघांचा पण वेगळा असायचा. पण ते लग्न झाल्याच्या नंतर बी सुद्धा तिने ते लग्न मोडले नाही. शांतनू, तिच्या नवऱ्याचं नाव होतं शांतनू. शांतनूसोबत लग्न करून ती सुखी होऊ शकत नाही. मैथिलीला त्याच्याशी संसार करीत असताना सतत गुप्त संघर्षाला तोंड द्यावे लागले. दोघांमध्ये अंतर पडते. अंशुमन हा तिचा मुलगा. अंशुमन जेव्हा झाला त्याच्यानंतर तो जसा जसा मोठा होत गेला तसा तिच्यासोबत त्याचा संबंध कमी होत गेला. मात्र अंशुमनचा संबंध तिच्या पिताशी म्हणजे शांतनूसोबत वाढत गेला. मग ते दोघं जण तिला एकदा सांगितलं की जर तुला पुढे शिक्षण घ्यायचं असेल, जायचं असेल तर तू जाऊ शकते. मग तिनं तिच्यानंतर बँगलोर विद्यापीठात तिचं शिक्षण पूर्ण केले. पुढे जाऊन ती तिथेही स्वतःला सिद्ध करते आणि तिची नोकरी करत तिचे शिक्षण पूर्ण करते आणि पी एच डी पण ती पूर्ण करते. संघर्षशील वातावरणातही ती लिहून अस लिहित असते. तिला लिहिण्याची खूप सवय असते. म्हणजे लहानपणात ती एकत्रित एकत्र म्हणजे एकत्र कुटुंबात राहायची. तिची आई नर्स असायची, तेव्हा ती एकत्र बसून असं तिला समजायचं नाही काय करावं काय नाही. पण तेव्हा ती समुद्रकिनारी राहत असायची, म्हणून तिला काही जास्त समुद्राजवळच राहायची. तिचं फ्रेंड्स वगैरे त्यांच्यामध्ये राहायची. पण आईचा मृत्यू झाल्यानंतर आतू आल्यानंतर मुंबई शहर हे तिच्यासाठी खूप मोठं होतं, खूप गजबजीत होतं. ते लोक, गाड्या हे सगळं जास्त प्रमाणात असायचं. तिला सवय नव्हती. मग तिनं वाचण्यास सुरुवात केली. तिचा आवडता विषय हा इंग्लिश होता, पण तिच्या पितांना मराठी विषय आवडत होता, म्हणून तिनं मराठी विषय, कादंबऱ्या हे सगळं वाचण्याची तिनं सुरुवात केली. मग पुढे चालून तिला हळूहळू जसे तिचे लग्न झाले तिला एक एकटेपणा वाटू लागला. मग तिनं लिहिण्याची सुरुवात केली. मग तिनं कविता, कथा, कादंबऱ्या असे अनेक ग्रंथ वगैरे तिनं लिहून काढले. पुढे चालून तिने तिचे शिक्षण पूर्ण केले. मैथिली ही पुरोगामी विचाराची असली तरी आपल्या संसाराची नाळ कायमची तोडत नाही. आयुष्यभर तिला संघर्ष करीत एकांकी प्रवास करावा लागतो. परागत कुटुंब व्यवसायाला वातावरण यशस्वी म्हणून स्त्री तिने लो लौकिक मिळालेला असतो. स्वतःच्या भावनांना भावनाचा तिनं कोंडमारा झाला तरी तिनं कोणाला तक्रार केली नाही. तिच्या ज्या भावना होत्या, तिला ज्या अपेक्षा होत्या समाजाकडून, परिवाराकडून, तिच्या नवऱ्याकडून, त्या तिला काय पूर्ण झाल्या नाही. ती आयुष्यभर एकटीच राहिली. तिनं एकटीच प्रवास केला. सगळं तिनं शिक्षण वगैरे एक एकटीनंच केले. तिचं पुढं चालून तिचा जो मुलगा असतो, तिला अपेक्षा असते की तिच्या मुलगाही तरी तिला सपोर्ट केला पाहिजे, पण तसं घडत नाही. तिच्या नवऱ्याला शांतनूला कधी बी तिचं जर ती आयुष्यामध्ये जे पण काही करते तो प्रोत्साहन देत नाही, खुश पण होत नाही की माझ्या बायकोनं काहीतरी करून दाखवलं आयुष्यात. त्याला ला शेवटपर्यंत तो खुश नसतो. मग पुढं चालून मैथिलीच्या मुलाचं पण लग्न होतं आणि तो तिच्या नोक त्याच्या नोकरीसाठी बायकोला घेऊन तो मुंबईला येतो. पण नंतर मैथिलीनं तिच्या नवऱ्याला सोडलं नव्हतं. म्हातारपणात पण ती परत येते, नवऱ्याला सहारा बनून तिच्यासोबत शेवटपर्यंत राहते. याचा सारांश म्हणजे मैथिलीच्या निमित्ताने मध्यमवर्गीय जीवनाचे चित्र या कादंबरीत व्यक्त होते. आजच्या काळात स्त्रियांची वेदना या कादंबरीच्या माध्यमातून व्यक्त होताना दिसतात. भूमी ही कादंबरी स्त्रियांची स्त्रीवादांचे समर्थ करणारी तसेच स्त्रियांच्या दुःखाला स्पर्श देणारी आहे. या कादंबरीत वेगवेगळ्या प्रदेश, संस्कृती व वेगळ्या स्वभावाचा व्यक्ती याचा संदर्भ येतो. आधुनिक स्त्री जीवनाचे वास्तव चित्र करणारी कादंबरी म्हणजे ही भूमी. आजच्या आधुनिक युगातील नोकरी करून घर सांभाळणाऱ्या अनेक स्त्रियांची व्यथा मैथिलीच्या रूपाने आशा बेगे यांनी या कादंबरीत मांडलेली आहे मांडलेली आहे. त्याबरोबर त्या कादंबरीत विविध आयाम प्राप्त केले. आशा बेगे यांची भूमी कादंबरीत मैथिली या व्यक्तिरेखेच्या माध्यमातून प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष करीत स्वतःचे जीवन आणि कुटुंब उभे करणाऱ्या स्त्रियांची प्रतिभा उभी केली आहे. मैथिलीच्या जीवन प्रवासाची ही कथा आहे. या कथेमध्ये तिचा जीवन प्रवास, नातेसंबंध सगळे सगळं आलेलं आहे. तिनं लिहिलेल्या कादंबऱ्या, कशी सुरुवात झाली, तिला का सुरुवात करू वाटली, तिला इंग्लिश विषय आवडता होता, मात्र तरी तिनं मराठीमध्ये तिनं भरपूर कादंबऱ्या लिहिल्या, जसं मारवा, सेतू, त्याचबरोबर अजून त्रिकूट त्रि सॉरी त्रिदल यासारख्या कादंबऱ्याही तिनं लिहिल्या आणि तिचे बरेच कथासंग्रह पण आलेले आहेत. अजून बी सुद्धा त्या लिहितात, वाचतात. आणि त्यांना संगीताची आवड असताना सुद्धा त्यांनी त्यांना मराठी साहित्य पुरस्कार बी मिळाला आहे. साहित्यामध्ये त्यांनी त्यांचे खूप मोठे योगदान पण दिलेले आहे. Thank you.